सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर हा व्हिडिओ ना रविवारी घेतलेला आहे, म्हणजे शूट मी रविवारी केलेला आहे. तर त्या दिवशी ना दत्त जयंती होती. दत्त जयंती तशी शनिवारची होती, पण या पौर्णिमा आहे ना म्हणजे शनिवार आणि रविवार अशी आल्यामुळं रविवारचा दिवस पकडला गेला. तर इथं मग मला आज स्वामींचा अभिषेकही करायचा होता. तर इथं सकाळचं टायमिंग होतं हे बरोबर आता 8:30-9 वाजलेले असतील जवळपास. तर इथं मी सकाळी सकाळी चहा ठेवलेला होता. आज थोडंसं संडे असल्यामुळं, रविवार असल्यामुळं थोडंसं उशिरा उठलं गेलं. तर इथं मग मी सकाळचे सगळे कामं आवरून घेतले, फ्रेश झाले आणि इथं मग मी एका साईडनं चहा ठेवला. तर मी सर्वप्रथम आहे ना स्वयंपाक करून घेणार. स्वयंपाक झाला म्हणजे कसं मग पूजेला किती वेळ लागला तरी चालतो. तर इथं मग मी आज जे तुरीच्या शेंगांचे सोले असतात ना, तर त्याची भाजी बनवणार आहे. तर हे शेंगा माझ्या मैत्रिणीनेच पाठवलेल्या होत्या, तर ती त्यातल्या थोड्याशा मग मी सोलून घेतलेल्या होत्या रात्री. तर मग ते दाण्यांचीच भाजी बनवायची होती. ती ही भाजी कशी गरम गरमच चांगली लागते, तर देवांच्या पप्पांनाही आवडते. तर इथं मग मी ते पटकन स्वयंपाक करून घेते, कारण मग मला अभिषेकही करायचा आहे. पॉसिबल झालं तर आम्ही केंद्रात पण जाणार आहे. तर इथं मग मला पटकन स्वयंपाक. तर इथं माझं सकाळचे ना सगळे काम आवरून झालेले आहे. तर मला आता देवपूजा करायची होती. तर इथं हे बघा गुलाबाला खूप सारे फुलं आलेले होते ना, तर मी 5-7 फुलं तोडून घेतले, कारण त्याच्या काय होईल मग पाकळ्या पडून जातील. तर इथं मग मी फुलं तोडून घेतलेले. तर चला मी आता पूजा करते. आणि देवांश आणि त्याचे पप्पा आहे ना दोघंही वरती गेलेले गच्चीवरती उन्हामध्ये, कारण खाली खूप थंडी वाजती ना. तर मग ते थोड्या वेळ उन्हात गेलेले, त्याची छान आंघोळ घातली ना मग त्याला थंडी वाजत होती. तर म्हटलं ठीक आहे तुम्ही दोघं. इथं मी देवाऱ्यातल्या देवांची देवपूजा करून घेतली आणि त्यांना स्थान देऊन दिलं. आणि ते सगळे शेवटी म्हणजे थोडंसं नंतर मग मी स्वामींचा अभिषेक करून घेतला. तर अभिषेक करताना मी प्रत्येक वस्तूस म्हणजे एक प्रत्येक वस्तू वेगवेगळी घेतली आणि त्या पंचामृताने मी स्वामींना स्नान घालून घेतलं, म्हणजे त्यांचा अभिषेक करून घेतला. तर इथं मी अभिषेक करताना श्रीसूक्त म्हणत असते आणि पुरुष सूक्त म्हणून घेतलं. आता ते म्हणून म्हणून कसं थोडंसं पाठ झालेलं आहे, तसं मी नित्यसेवेच्या पुस्तका पाहून मध्येच म्हणत असते. आणि त्याच्यानंतर स्वामींची एक जपमाळसुद्धा करून घेतली अभिषेक करता करता. आणि आज दत्त जयंती असल्यामुळं दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्रसुद्धा म्हटला. आणि इथं मी छान असा अभिषेक करून घेतला. त्याच्यामध्ये मी दूध, दही, शुद्ध गाईचं तूप आणि साखर आणि केशरयुक्त असं पाणी तयार करून त्यांना छान असा स्वामींचा अभिषेक करून घेतला. तर इथं माझा स्वामींचा अभिषेक करून झालेला आहे. त्याच्यानंतर अष्टगंध लावून त्यांना छान सजवून घेतलं, म्हणजे त्यांना छान असं. आणि माझ्याकडचं ना अत्तर संपलेलं आहे, नाही तर मग मी अत्तरसुद्धा लावत असते. स्वामींना अत्तर खूप आवडतं. तर ते संपून गेलेलं आहे. जर आज मी केंद्रात गेले ना तर मग घेऊन येणार, तसं मी तुम्हाला दाखवणार. तर इथं छान असं स्वामींचा म्हणजे पूजा करून झालेली आहे, सेवाही करून झालेली आहे. तर माझ्याकडं कशी दत्ताची मूर्ती नसल्यामुळं मग मी स्वामींची सेवा केली. तर म्हणजे स्वामींमध्येच दत्तांचा अवतार आहे, तर मग मी छान अशी स्वामींची सेवा करून घेतली. तर इथं छान अशी आज पूजा करून झालेली आहे. गुलाबाचे फुलं आहे ना खूप सारे भेटलेले होते, म्हणजे आपले बाहेर जे झाड आहे ना गुलाबाला, त्याला 10-15 फुलं आलेले होते. तर मी जवळपास सगळेच फुलं तोडून घेतलेले. तर आज पूर्ण देवांना आहे ना गुलाबाचेच फुलं अर्पण केले. तर इतकं छान वाटत होतं मंदिरात ते गुलाबाचे फुलं. तर इथं छान अशी पूजा करून घेतलेली आहे. तर छान वाटलं, प्रसन्न वाटलं, एकदम मस्त वाटलं. तर मंदिरात पण जायचं होतं, आम्ही मंदिरातसुद्धा गेलो होतो. पण मंदिरात आहे ना एवढी गर्दी होती खूप, त्याच्यामुळे ना तिथं काही शूटच नाही करता आलं. तर मंदिरातून प्रसाद आणला.
तर आम्ही ना मंदिरातसुद्धा गेलेलो होतो. पूजा झाली ना, पूजा झाल्याच्यानंतर मग आम्ही मंदिरात गेलो. पण मंदिरात एवढी गर्दी होती ना, तर मला त्याच्यामुळं काही शूटच नाही करता आलं, कारण खूप गर्दी झालेली होती. कारण पारायण जे पारायणाला बसलेले होते ना, तर ते पण खूप सारे जण होते. आणि तसे पण आज मंदिरामध्ये दर्शनासाठी स्वामींच्या खूप सारे जण आलेले होते. तर मग त्याच्यामुळं काय झालं, मला काही शूट करता आलं नाही. तर तिथं प्रसाद देण्यात आला. तर तिथं हा शिऱ्याचा प्रसाद दिला, बटाट्याची भाजी दिलेली होती आणि इथं ह्या पुऱ्या दिलेल्या होत्या दोन दोन. तर ह्या दोन पुऱ्या दिल्या आणि इथं हे हा शिऱ्याचा म्हणजे कणकीचा जो शिरा असतो ना, तर त्याचा प्रसाद दिला. तर मग मी तो प्रसाद घरी घेऊन आले. पण बटाट्याची भाजी खाऊन घेतल्या गेली, पण मग पुऱ्या काही खाल्ल्या गेल्या, कारण त्या थंड होत्या ना, तर मग त्या काही खाल्ल्या गेल्या नाही. तर मग आता ह्या पुऱ्या तर आपण फेकून पण देऊ शकत नाही, कारण तो देवाचा प्रसाद आहे ना. तर तो त्याचा मग इथं मी चुरमा बनवणार, म्हणजे चुरमा बनवला तर सगळेजण खाऊन घेणार आणि हा शिरा तर खाल्ल्याच जाणार. शिरा आम्ही थोडा थोडा खाल्ला, खूप म्हणजे जास्तीचा शिरा दिलेला होता, तर मग थोडा थोडा आम्ही त्यातला प्रसाद म्हणून खाऊन घेतला आणि देवांशनं पण थोडासा खाल्ला, त्याला पण आवडला. आणि इथं मग मी याचा आहे ना थोडासा चुरमा बनवून घेते. तर चला इथं मी पटकन थोडंसं मिक्सरला मी ग्राइंड म्हणजे बारीक करून घेणार आणि त्याच्यानंतर चुरमा बनवणार. तर चला, तर इथं मी ह्या पद्धतीनं असे ते ग्राइंड बारीक बारीक करून घेतलं मिक्सरमध्ये, कारण मग ते हातानं तर काही होत नव्हतं, तर मग मी मिक्सरलाच फिरवलं. तर ह्या पद्धतीनं मी ते बारीक करून घेतलं. तर चला,
स्वामींच्या केंद्रामध्ये सध्या गुरुचरित्राचं पारायण सुरू होतं, म्हणजे जवळपास 7 दिवस झाले गुरुचरित्राचं पारायण सुरू होतं. आणि हे पारायण कसं जवळपास 200-250 लोकं बसलेले होते. आणि ह्या पारायणाचं एक विशेष आहे, आपण असं कोणतंही सामूहिक जर पारायण केलं तर ते जेवढे लोकं बसलेले असतात तेवढ्या लोकांचं फळ आपल्याला भेटतं. तर माझी खूप दिवसापासून इच्छा आहे की आपण केंद्रात जाऊन एकदा पारायण करावं. पण सकाळी काय होतं, सकाळी देवांची धावपळ, त्याच्या पप्पांची धावपळ, मग त्याच्यामुळं काय होतं आणि ते पारायण कसं सकाळीच सुरू होतं.
तर त्याच्यामुळं मग मला ते थोडंसं पॉसिबल नाही होत नाही. तर मला खूप दिवसापासून इच्छा आहे की आपण केंद्रात जाऊन पारायण करावं. पाहणार मी, जर माझ्याच्यानं पुढच्या वर्षी झालं तर मग करणार. आणि हे पारायण करायचं म्हटलं ना मग कुणीतरी एक जण आपल्याजवळ पाहिजे, म्हणजे कसं मग आपण सगळं सोडून देऊन सगळं करून जायचं म्हटलं. मला म्हणजे सकाळी तरी देवांच्या पप्पांचा टिफिन, देवांचा टिफिन, सगळी देवांची तयारी हे करून जायचं म्हटलं ना, नंतरचे कामं तर आपण तिथून आल्यावरही करू शकतो, पण जे सकाळचे आपले रेग्युलर कामं आहे तर म्हणजे महत्त्वाचे कामं, तर ते कामं करून जायचं म्हटलं तर खूप धावपळ होणार. तर त्याच्यामुळं मग ते मला पारायणाला करता म्हणजे बसता येत नाही. नाही तर मला खूप दिवसापासून इच्छा आहे की आपण केंद्रात जाऊन ये ना एकदा स्वामींचं पारायण करूया. पाहू आता झालं तेव्हा मी तसं तुम्हाला शेअरच करणार. पण चला, इथं हा देवाचा प्रसाद असल्यामुळं आपण टाकूनही देऊ शकत नाही, कारण तो एवढा स्वामींच्या केंद्रातून आणलेला प्रसाद होता ना, तर मग तो प्रसाद असा फेकण्यात नाही गेला पाहिजे ना. तर त्याच्यासाठी मग मी इथं चुरमा बनवला. आणि इथं कसं जवळपास गाय नसल्यामुळं, नाही तर मग आपण प्रसाद असा गाईलाही देऊ शकतो, पण नसल्यामुळं मग आता त्याचं काय करणार, तर मग त्याच्यासाठी इथं चुरमा बनवला. आणि देवांच्या पप्पांना लग्नालाही जायचं होतं संध्याकाळी, तर म्हटलं चला तेही थोडेसे खाऊन जातील. तर आता जवळपास 4 वाजलेले होते, 4 4:30. तर मग इथं तिघांसाठी 3 प्लेटमध्ये असा चुरमा काढून घेतला. आणि देवांशले तर प्रचंड चुरमा आवडतो, म्हणजे तो म्हणजे खूप आवडीनं चुरमा खातो. आणि पुरीचा होता ना चुरमा, तर थोडीशी टेस्ट वेगळी लागत होती, छान लागत होता. तर चला इथं आम्ही आता चुरमा खाऊन घेतला. आणि संध्याकाळची वेळ झालेली होती, म्हणजे देवांचे पप्पा लग्नाला गेलेले होते, तर आम्ही दोघंच होतो. तर मग मी आमच्या दोघांसाठी खिचडीच बनवणार होती. तर इथं मला खूप दिवसापासून आहे ना आपल्याला देवीसाठी आपण जे मार्गशीर्ष महिन्यातली देवीची पूजा करतो ना गुरुवारची, तर त्या गुरुवारच्या पूजेसाठी देवीसाठी मला कमळाचं आसन बनवायचं होतं. मी नुसती यूट्यूबवर पाहायची ते की कसं बनवतात कसं बनवतात, पण म्हटलं चला आज आपण हे बनवूनच टाकूया. तर याचं साहित्य ना मी घेऊन आलेली होती. आम्ही एक दिवस बाहेर गेलो ना, तर त्या दिवशी मी हे पूर्ण साहित्य घेऊन आलेली होती. असा मी लाल कलरचा हा कपडा आणलेला होता आणि ही लेस आणलेली होती, कॅनव्हास आणलेलं होतं. जे वस्तू लागतात समजा त्या कमळाच्या याच्यासाठी, कमळाचं फूल बनवण्यासाठी, तर त्या वस्तू मी पूर्ण घेऊन आलेली होती. आणि इथं ह्या आकारात मी ते असं कट करून घेतलेलं होतं. तर इथं तुम्हाला दिसतंय हे हा असा मी त्याला थोडासा पानाचा आकार दिलेला होता. आणि इथं जो कॅनव्हास आहे ना तो कॅनव्हाससुद्धा त्याच पद्धतीनं कट केलेला होता आणि पिवळ्या कलरची लेस आणलेली होती. तर म्हटलं आपण ट्राय तर करून पाहू आपल्याला जमते की नाही. जमलं तर ठीक, पण असं थोडंसं माझ्या मनाला वाटलं की आपल्याला हे जमतंय बा, तर मग मी शूट करायला सुरुवात केली. असं आपल्याला काही करायचं असलं आणि ते जमते की नाही जमतं की नाही, आपल्या मनात अशी भीती असते ना आपल्याला हे जमते की नाही. तर थोडंसं मग म्हटलं जाऊ द्या, नाही जमलं तरी ते पण शूट करू आणि जमलं ते पण शूट करू. मग म्हणून मी व्हिडिओला सुरुवात केली. असं वाटलं होतं मला की आपण जेव्हा नंतर दुसरं बनवू ना तेव्हा व्हिडिओमध्ये दाखवू, पण म्हटलं नाही जमलं तरी आपण ते दाखवून, जमलं तरी दाखवू. तर इथं मग मी ह्या पद्धतीनं असं ते पानाचा आकार देऊन दिला आणि त्याला अशी लेस लावून घेत होते. मग तर थोडं हेक्टिक होतं हे करणं, म्हणजे घडी घडी कसं त्याला आकार द्यावा लागतो ना, तर ती लेस उचलताना मग ते मला घडी घडी म्हणजे कमी चालवावं लागत होती मशीन, कारण मशीन मग जोऱ्या फास्ट चालवली तर तो आकार वाकडा तिकडा व्हायचा. तर हळूहळू हळूहळू म्हणजे मला हेच बनवायला जवळपास 2-3 घंटे लागले.
तर आम्ही दोघांनी खिचडी खाऊन घेतली होती आणि त्याच्यानंतर मग मी मशीनवरती बसलेले होते 7:30-8 वाजता. तर हे करता करता मला 10:30-11 वाजले आणि देवांचे पप्पाही थोडेसे उशीर आले होते, कारण त्यांच्या शाळेतले जे अध्यक्ष होते, अध्यक्ष आहे ना त्यांच्या शाळेचे, त्यांच्या मुलाचं लग्न होतं, तर मग त्यांना थोडं जास्त वेळ थांबावं लागलं. तर मग ते पण थोडे उशीर आले, तर मग तोपर्यंत हे माझं बनवून झालेलं होतं. तर इथं मी छान असा त्याला पानाचा आकार देऊन दिला. पण माझ्या एक लक्षात नाही आलं की आपण याला आहे ना खालून थोडेसे ग्रीन पानं लावायला पाहिजे होते, म्हणजे ग्रीन कलरचा कपडा आणायला पाहिजे होता आणि खालून त्याला थोडासा ग्रीन कलरचा कापड लावून म्हणजे थोडासा पानाचा आकार बा खालून. तसं मी तुम्हाला पुढे दाखवणारच ते कशा पद्धतीनं मी बनवलं. तर इथं मी अशी लेस लावून घेतली आणि आजूबाजूचा जो कपडा होता ना शिल्लकचा, तर तो कट करून घेतला. तर ह्या पद्धतीनं असे कमळाची एक पाकळी तयार झालेली आहे. तर मग मी नंतर काय केलं, पूर्ण पाकळ्या जेवढ्या पाहिजे होत्या ना तेवढ्या मी बनवून घेतल्या. मी ते पहिले टेकून पाहिल्या, जेवढ्या पाहिजे होत्या तेवढ्या ते व्यवस्थित कट करून घेतल्या. जवळपास एका पाकळीला 8-9 पाकळ्या लागल्या. तर त्या पाकळ्या कट केला आणि त्याच्यानंतर परत आहे ना असा गोल कपडा कापून घेतला. मी तो अंदाजीच कापला, म्हणजे ते काही मोजून मापून कट केलं नाही मी, असंच म्हणजे अंदाजानं ते सगळं कट केलं. आणि ते नंतर एकमेक त्या कपड्यावरती ना जो गोल कपडा कट केलेला होता ना, तर त्या कपड्यावरती त्या पाकळ्या अशा टेकवत टेकवत त्याला टीप मारत होते. तर ते पण मारताना म्हणजे व्यवस्थितच मारावं लागली, कारण ते गोल आकार आला पाहिजे ना, तर त्याच्यासाठी ते आरामातच टीप मारावं लागली मला. तर इथं मग मी अशा त्या पाकळ्या जोडून घेतल्या. तर म्हणजे जवळपास माझ्या तरी मते समजा ते 90-95% मला कमळाचं फूल जमलेलं होतं. देवांच्या पप्पांना तर ते घरी आल्याच्यानंतर मी दाखवलं तर त्यांना एवढं आवडलं, तर त्यांनी मला शाबासकीच दिली की तू काहीतरी करू शकते बा. तर हे बघा या पद्धतीनं मग असे हे बनवून घेतलं. त्याच्यानंतर मी परत पाकळ्या बनवल्या, ते काही मी तुमच्यासोबत शूट केलं नाही. आणि त्याच्यावरतून परत मी पाकळ्या लावल्या, म्हणजे थोड्याशा जास्तीच्या पाकळ्या, म्हणजे ते पाहताना असं फूल वाटलं पाहिजे कमळाचं. तर मग मी परत पाकळ्या बनवल्या, परत परत वरतून पाकळ्या लावल्या. तर छान, इतकं छान दिसत होतं ते, तर छान वाटलं. आणि खालून पण आहे ना थोडंसं मला असं वाटलं जे कॅनव्हास लावलेले ना, तर त्याच्या खालून पण आपण लाल कपडा लावायला पाहिजे होता. हे माझ्या नंतर लक्षात आलं. म्हणजे बऱ्याचशा चुका झाल्याच्या नंतरच आपण काही गोष्टी शिकतो. तर मी परत दुसरं बनवणार ना नवीनवालं, तर तेव्हा परत मग मी तुम्हाला ते दाखवणार कशा पद्धतीने बनवलं. तर असं ह्या पद्धतीनं मी ते जोडून जोडून घेतलेलं आहे. तर खूप म्हणजे खूप वेळ लागला मला आणि खूप असा आपल्याला म्हणजे उत्सुकता असते ना, हे व्यवस्थित झालं पाहिजे, हे व्यवस्थित झालं पाहिजे. तर मला छान वाटलं ते बनवून. तर इथं ह्या पद्धतीनं मी असं, आणि ते कॅनव्हास लावल्यामुळं काय होतं, त्याला असा कमळाचा आकार येतो. म्हणजे कॅनव्हास कसा म्हणजे जसा आकार दिला तसा त्याचा आकार होतो ना. त्याच्यानंतर जो गोल साईज होती ना वरची, तर त्याला मी अशी लेस लावून घेतली, तर तुम्हाला दिसली असेल, तर अशी गोल अशी लेस लावून घेतली. तर ह्या पद्धतीनं ते कमळाचं फूल तयार झालं.
नंतर मग माझ्या लक्षात आलं की आपण ग्रीन कलरचा जर कपडा आणला असता आणि तो खालून लावला असता तर पानाचा आकार तयार झालेला असता, म्हणजे ते 100% कमळाचंच फुल दिसलं असतं. पण चला, प्रयत्न केला तर तो सक्सेस झाला आणि छान वाटलं मला बनवून. आपल्या हातानं आपण जर काही बनवलं तर त्याचं आपल्याला खूप समाधान असतं. तर इथं या पद्धतीनं असा हा कॅनव्हास आणलेला आहे. तर चला, इथं छान असं फूल तयार झालं.
हे बघा, इथं हे अशा पद्धतीनं हे कमळाचं फूल बनवून झालेलं आहे आणि इथं आहे ना टिपॉयवरती ठेवलेले आहे. देवांच्या पप्पांनी ते याच्यावरतीच ठेवायला लावलं आणि त्याच्यावरती त्यांनी हा कासव ठेवून दिलेला आहे. त्यांना एवढं आवडलं ते, तर ते म्हणे इथं टिपॉयवरतीच ठेव. तर मग मी सध्याचं ठेवलेलं आहे. ज्या दिवशी गुरुवारची पूजा राहील ना तर त्या दिवशी मग मी याच्यावरतीच देवीची स्थापना करणार, म्हणजे कलश स्थापन करणार. तर हे बघा, तुम्हाला दाखवते मी. हे बघा या पद्धतीनं. आणि कॅनव्हास लावल्यामुळं काय होतं, ह्या पाकळीला आहे ना थोडासा असा आकार येतो, तर छान वाटत होतं. मला कसं वाटलं कमळाचं फुल हे नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला, या पद्धतीनं असं हे इथं कमळाचं फूल बनवून घेतलेलं आहे. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
I've seen a lot of change, been through a lot of pain. Some things are not the same as they were a year.